मराठी भाषेचा अपमान केल्याच्या प्रकरणामध्ये अखेर विरारमधल्या त्या मुजोर शिक्षकाला शिवसेना आणि मनसेच्या कार्यकर्त्यांनी चांगला चोप दिला. सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या व्हिडिओ नंतर स्थानिकांमध्ये सुद्धा संतापाची लाट उसळली होती. मात्र मराठी भाषा, मराठी माणूस आणि महाराष्ट्राचा कोणी अनादर करत असेल तर त्यांना याच पद्धतीनं उत्तर मिळेल असा इशारा सुद्धा शिवसेना आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला. दरम्यान याच राड्यानंतर सुरू झालेल्या राजकारणाचा आढावा घेऊयात या रिपोर्टमधून.
मराठी बोल नहीं बोल रहे हैं, नहीं हिंदी में बोलूंगा, हिंदी में बोलूंगा, मैं बोल रहा हूँ, वीडियो बुलाओ, हिंदी में बोलूंगा. कैसा बोला तुम? हिंदी बोलो, तुम मराठी बोल रहे हो, हम हिंदी में बोलूंगा.
ठीक है.
हाँ, जो
बोल, नाम बता, नाम क्या? नाव क्या तुझं? जोरात बोल, जोरात बोल. राजू पटवा. काय केलं तू याची याच्याबद्दल? पुढे बाहेर पुढे रे. बोल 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 फटाफट. क्या क्या बोला?
मराठी
क्या उखाड़ना उखाड़ ले, सुन लेगा. हाँ, गलती हो गया.
गलती हो गई अभी मराठी
पुढे तो भाई साहब बोला.
ना आदमी है।
जोरात आवाज.
भैया लोग इथे बोल, जोर से बोल रहा हूँ भैया लोग, ऐसा मराठी भैया महाराष्ट्र मराठी महाराष्ट्र वाले भैया, मराठी लोग से हम बोल रहे हैं, गलती हो गया, आप दोबारा मराठी गलती
बोल भैया लोग आपल्याला वाटतं मराठी लोक से माफी. मराठीत बोल, मराठीची माफी मागतो. मराठी में बोल. मराठी माफी मागतो. मराठी माणसं माफी मागतो. थांबा रे, थांबा थांबा थांबा, ओय, थांबा थांबा. मराठी माणसाची माफी मागतो, त्याची माफी मागतो, महाराष्ट्राची माफी मागतो, महाराष्ट्राची माफी मागतो.
हाँ, मराठी माणसा से माफी मांगता हूँ, दोबारा गलती नहीं होगा. महाराष्ट्र कभी ते बोलतात ते बोल.
हिंदी नाही, मराठीत बोल. मैं बोल रहा हूँ, बोल.
हा बोल.
मराठी माणसाची माफी मागतो,
मराठी माणसाची माफी मागतो, महाराष्ट्र माफी मागतो.
महाराष्ट्राची माफी मागतो. मी छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागतो,
छत्रपती शिवाजी माफी मागतो, बालासाहेब से माफी मागतो, उद्धव साहेब से माफी मागतो, राज साहेब से माफी मागतो.
महाराजांची माफी मागतो, बाळासाहेबांची माफी मागतो, उद्धव साहेबांची माफी मागतो, राजसाहेबांची माफी मागतो. बोल छत्रपती शिवाजी महाराज की तू बोल छत्रपती
जय. छत्रपती शिवाजी महाराज की
जय. इतका माफी माग, क्या बोला?
माफी माग.
पाय पड, पाय पड.
विरार स्टेशन परिसरातली ही घटना. काही दिवसांपूर्वीच एका मुजोर रिक्षा चालकाने एका तरुणाला धमकावलं. स्वतः मराठी बोलणार नाही असं सांगितलंच, पण तरुणाला हिंदी आणि भोजपुरी बोलायलाही सांगितलं. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मनसे आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी रिक्षा चालकाचा शोध घेतला आणि त्याला चांगला चोप दिला. काही दिवसांपूर्वी विरार स्टेशन परिसरात हे प्रकरण घडलं होतं. मराठी भाषेवरून एक रिक्षा चालक आणि दुचाकी स्वार यांच्यात वाद झाला. राजू पटवा हा रिक्षा चालक भावेश पडोलिया या तरुणाला धमकावत होता. त्याने तरुणाला हिंदी आणि भोजपुरी भाषेत बोलायला सांगितलं.
मुजोर रिक्षा चालकाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. यानंतर शनिवारी शिवसेना आणि मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्याला गाठलं आणि चांगला चोप दिला. मुजोर रिक्षा चालकाला भावेश पडोलिया याची माफीही मागायला लावली.
आत्ताच एक काल परवा जी घटना घडली विरारच्या बाबतीत, ती अत्यंत चुकीची आहे. महाराष्ट्रात रिक्षावाले असू दे, दूधवाला असू दे किंवा कोणताही पाणीपुरी वडापाववाला असू दे, प्रत्येकाला आपण रोजगार देण्याचं काम हे महाराष्ट्राने केलेलं आहे. आणि महाराष्ट्राच्या जे काम काम दिलं आहे किंवा आपण आपली भाऊबंदकी सांभाळतो त्या बाबतीत महाराष्ट्राच्या बाबतीत बोलणं किंवा हे करणं, वक्तव्य कोणत्याही बाबतीत वक्तव्य करणं, मराठी भाषेबद्दल जे वक्तव्य करणं हे शंभर टक्के चुकीचं आहे. भाषेचा आदर करा. तुम्ही महाराष्ट्रात राहताय तर त्या पद्धतीने त्या भाषेचा, मराठी भाषेचा आदर करणं हे तुमचं आद्य कर्तव्य आहे असं मी सांगेन.
हिंदी आणि मराठीचा वाद हा विषय नाही आहे. हे हिंदी आणि मराठी हे दोन नातं आहे, भाऊ भाऊ बहिणीचं नातं आहे. हा जो महाराष्ट्र आहे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि इकडे जे परप्रांतीय जे येतात ह्यांनी महाराष्ट्रामध्ये येऊन महाराष्ट्राचा मान सन्मान केला पाहिजे. इकडे येऊन तुम्ही महाराष्ट्राच्या अगेन्स्ट जे काही बोलताय, जे वक्त करताय ते शंभर टक्के चुकीचं आहे. तुम्ही महाराष्ट्रामध्ये येताय, आम्ही इतर राज्याबद्दल बोलतो का? गुजरात असेल, राजस्थान असेल, आम्ही बोलतोय का? आम्ही बोलत नाही. मग तुम्ही इकडे येताय तर तुम्ही महाराष्ट्राचा मान सन्मान सन्मान ठेवा.
रिक्षा चालकाची मुजोरी उतरल्यानंतर स्थानिकांनी समाधान व्यक्त केलंय. मात्र या प्रकरणामुळे विरारमधील वातावरण चांगलंच तापलंय. उत्तर भारतीय नेत्यांनी मारहाण प्रकरणी नाराजी व्यक्त केली आहे.
नाही, आम्हाला बाळासाहेबांची शिकवण आहे, जो कोणी महाराष्ट्रावरती वाकड्या नजरेने बघेल त्याला त्याची लायकी दाखवायची. जर कोणीही उन्मत्तपणा या वसई विरारमध्ये देखील दाखवण्याचा प्रयत्न केला, महाराष्ट्रात दाखवणार, सगळे शिवसैनिक मनसैनिक एकत्र झालेले आहेत, फक्त मराठी भाषेसाठी झालेले आहेत, पण जर कोणी या उन्मत्तपणा कोणत्याही परप्रांतीयांनी जर महाराष्ट्रात येऊन भाषेबद्दल अपमान करण्याचा प्रयत्न केला, मराठी माणसाचा अपमान करण्याचा प्रयत्न केला तर त्याला त्याच्या भाषेतच शिवसेना स्टाईलने उत्तर दिला जाईल, त्याला कानाखालीच पडणार, हा आमचा शिवसैनिकांचा शब्द आहे.
ऐसा एक कल का विषय नहीं है, पिछले एक दो महीने से और महाराष्ट्र में तो पिछले तीस चालीस साल से ये मारामारी हो रही है और ये कानून को हाथ में लिया जा रहा है, ये गलत बात है. ठीक है, जिसको अभी मराठी बोलने नहीं आता है वो प्रयास करेगा, लेकिन आप उसको मारने का अधिकार आपको किसने दिया है कि आप मार के उसको जो है मराठी बुलवाओगे, है कि नहीं? तो कैसा है कि अभी आप लोग ये जो दंगा फसाद कर रहे हो मराठी या हिंदी के नाम पे, ये गलत है. और मेरा महाराष्ट्र सरकार से रिक्वेस्ट है कि जो भी ये कानून व्यवस्था हाथ में ले रहा है उसके ऊपर मकोका कानून के तहत कार्रवाई होनी चाहिए.
बघा, हिंदीवरनं ना काही लोक उगाचच, म्हणजे सगळेच जे भोजपुरी आहेत, हिंदी आहेत, काही जण सांगतात आम्ही प्रयत्न करू, आम्ही बोलू, हा महाराष्ट्र आहे, आम्ही इथे रोजीरोटीला आलेलो आहोत, आम्ही बोललं पाहिजे, आम्ही प्रयत्न करू. पण काही लोकांचा माज आहे की आम्ही बोलणारच नाही. तो माज महाराष्ट्रात उतरून मिळतोच ना.
मराठी विरुद्ध हिंदी भाषा वादामुळे आधीच राजकारण तापलंय. त्यातच विरारमधील या प्रकरणामुळे हा संघर्ष अधिक वाढण्याची शक्यता आहे. मराठीचा सन्मान झालाच पाहिजे, पण त्यासाठी कायदा हातात घेणं कितपत योग्य आहे याचाही विचार व्हायला हवा. Manoj Satvi, N D T V Marathi, Virar.